नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गावरान बेसन. तर चला मग पाहूया.
आता ह्या काही वरणाला देते फोडणी, मेसचं वरण आहे.
बाबी कधी आला?
मी वय आता चालले बघा, भांड्या काढायला आता कोप्यातले. काय करावं, काम करावं लागतं पोटा पोट आपल्या. पहिले तिकडे नेऊन वहिनीच्या दवाखान्यात काय काय म्हणलं का मला स्पर्धा उशीर झाला हो. गोळ्या खेळ आणल्या, मुलीला खोकला लागला, गोळ्या घेऊन आल्या आणि उशीर झाला की काहीतरी म्हणलं.
नाही, मला माहित होतं तुम्ही आलेला. ललिताला माहित नाही, भाभी नाही आल्या.
मी म्हणलं भाभी नाही.
मला फोन झाला काय की म्हणलं आले.
करते बाई, काय करा, कोणते कामच करायचे आपल्याला, काय पाळण्यावर बसवायचे का इथं मालकिनीने बसविले.
तर मित्रांनो, आज आपण बेसन बनवणार आहोत मेसमध्ये. तर सुरुवातीला चना डाळ ही पाण्यामध्ये भिजवून घ्यायची.
बोला ना. हा,
नंतर 1-2 घंट्यानंतर भिजवल्यानंतर मिक्सरमध्ये तिला बारीक काढायचं.
मच्छर चावलेत ना? थांबा, हे लावतो.
भिजवलेली डाळ एकदम बारीक वाटावं लागते मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला हिरवी मिरची सुद्धा मिक्सरमध्ये काढावं लागते. एकदम बारीक अशी हिरवी मिरची आपण काढून घेतलेली आहे. हे असं एकदम बारीक वाटल्या झाल्यानंतर कांदा, कढीपत्ता आई तळून घेते, त्याला फोडणी द्यायची असल्यामुळं. हिरवी मिरची पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये कांद्यात मिक्स करून हलवायचं आहे त्याला पूर्ण.
चौकड इकडे बघा तिकडे बघा, धावपळ जीवाची.
हे असं व्यवस्थित एकदम तळावं लागतं आपल्याला. त्याच्यानंतर कोथिंबीर सुद्धा आपल्याला ॲड करायची.
ते कोथिंबीर टाकूया मग.
बघू शकता किती व्यवस्थित पद्धतशीर फ्राय करून घ्यायचं आपल्याला सगळं. काढलेली हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे असं पूर्ण मिक्स झालं पाहिजे.
फोन द्या उचलला.
हळद टाकलेली आहे आपण आणि चवीपुरतं मीठ एक टाकायचं आपल्याला.
हळद
फोडणी देताना आपल्याला जिरे मोहरी तर सुरुवातीलाच कंपल्सरी टाकावंच लागते. व्यवस्थित आपण हलवून घेऊया.
थोडे काय की माझ्या लागत.
कोणाला भाजीला किती लागेल.
असं व्यवस्थित पद्धतशीर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर ते पूर्ण मिक्स तळल्यानंतर कांदा आपल्याला त्यात पाणी सोडायचं आहे.
बेसन बघा किती भारी बनणार आहे आज.
असं पद्धतशीर एकदम मसाला पूर्ण फ्राय झाला पाहिजे. हे पाणी आपण सोडलेलं आहे मित्रांनो त्यात. आता हे पूर्ण उकळी आल्यानंतर आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये काढलेलं बेसन म्हणजे डाळ होती ते डाळ पूर्ण ह्याच्यात सोडून द्यायची आपल्याला.
पाणी.
आणि असं हे त्याच्या गाठी राहू नयेत म्हणून आपल्याला उलट्यानं किंवा पळीनं पूर्ण हलवायचं आहे, जेणेकरून त्यात गाठी राहणार नाहीत.
डाळ भिजवून बेसन केलेलं आहे.
तर मित्रांनो बघा, उकळी आल्यानंतर जसजसं बेसन पूर्ण असं आटून जाते, हे असं पूर्ण हलवून घ्यायचं,
बेसनाला डाळ भिजवून मिक्सरमधून काढले, हिरव्या मिरची केले. घाई गडबडीमध्ये तुम्हाला काय डाळ टाकताना नाही आलं.
हळूहळू ते घट्ट होऊन जातं. हे अशा पद्धतीनं बेसन आपलं तयार झालेलं आहे मित्रांनो.
डाळीचं बेसन.
तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी नक्कीच करून बघा. आपल्या छोट्याशा खानावळीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी सध्या आलेल्या गिऱ्हाईकांना जेवण वाढत आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही आपली छोटीशी खानावळ इंजिनिअरिंग कॉलेज अंबेजोगाईच्या समोर आहे. आपल्या मेसचा टाइम 12 ते 3 वाजेपर्यंत दुपारी आणि संध्याकाळी 7 ते 9:30 पर्यंत या दोन टायमिंगमध्ये आपली मेस म्हणजे जेवणाचं टायमिंग आहे. तसं आम्हाला दिवसभर मेसचंच काम राहतं. तर बघू शकता गिऱ्हाईक हळूहळू होते, सगळेच काही एकदाच येत नाहीत, पण 7 वाजल्यापासून 9:30 पर्यंत संध्याकाळच्या टायमिंगला येत राहतात हळूहळू. अशा पद्धतीनं आपण आपल्या मेसमध्ये जेवण, घरगुती जेवण पुरवण्याचं काम करतो मित्रांनो. हे अशा पद्धतीनं हळूहळू गिऱ्हाईक येत आहे. आणि आमच्या मेसमध्ये एक विशेष अशी एक गोष्ट आहे की आम्ही चपात्या ह्या पूर्ण तव्यावरच्या देतात सगळ्या गिऱ्हाईकांना, म्हणजे असं बनवून ठेवत नाहीत, कारण की गिऱ्हाईकांना पूर्ण गरम गरम चपात्या आवडतात, त्यामुळे आम्ही पूर्ण चपात्या एकदम तव्यावरच्या देतात. तर बघू शकता मित्रांनो, सगळेच मुलं काही महिनेवारी नाहीत, काही त्यातले सर्व्हिसवाले जे आहेत ते बिना महिनेवारी लावतात, ते नंगतीचं जेवण राईस प्लेटनी करतात. तर 70 रुपये राईस प्लेट फुल जेवण मिळतं, कारण रेग्युलर कस्टमर आहे आपल्याकडेच येत असतात, त्यामुळं आपण गिरायकाकडून जास्त पैसे घेत नाहीत, कारण कमी पैशामध्ये एक चांगली सर्व्हिस देण्याचं काम आपल्या मेसच्या माध्यमातून आपण करत असतो. तर मित्रांनो, आपली ही छोटीशी खानावळ अशा पद्धतीनं चालू आहे. जर कुणाला अंबाजोगाईमध्ये चांगले जेवण सर्व्हिस पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या मेसवर एकदा तरी जेवायला या, कारण एकदम घरगुती जेवण असल्यामुळं खूप लोक जवळपास फॅमिली ज्यांना की फॅमिलीचं जेवण आवडतं तेही लोक आपल्याकडून डबा पार्सल घेऊन जातात. आपल्याकडे पार्सलची सुविधा आहे, फक्त पार्सल आपण द्यायला जात नाही, तर ज्याला कोणाला पाहिजे असेल ते जागेवर मेसवरच येतात. तर आपल्या मेसचं नाव मयूर भोजनालय, इंजिनिअरिंग कॉलेज अंबाजोगाई समोर असल्यामुळं तुम्ही एकदा तरी त्या ठिकाणी व्हिजिट करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली घरगुती खानावळ आहे, तर तुम्ही एकदा तरी या ठिकाणी नक्कीच या. आपल्या इथं 70 रुपयेमध्ये राईस प्लेट आणि मंथली 2500 रुपये 2 टाईम, एक टाईम 1300 रुपये असा आपण चार्ज स्वीकारतो. तर तुम्ही एकदा तरी नक्की भेट द्या. तर मित्रांनो, जितके पैसे आपल्याला नाश्त्यामध्ये जातात तेवढ्या पैशामध्ये तर आपण इथं फुल जेवण देतो. तर मित्रांनो, एवढ्या कमी पैशामध्ये सुद्धा आपण चांगली सर्व्हिस या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आम्ही ह्या व्यवसायामध्ये खूप वर्षापासून असल्यामुळं चांगला अनुभव तर आहेच, पण क्वालिटीही तशीच आपण गिरायकांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो.
आणि वैभ्याला विचारा, वैभ्या दोन्हीचे, हा वैभ्याला सगळं माहिती शेती बरोबर आहे, ते माहिती करावं. मी दोन नंतर करून जाऊ, म्हणजे आता नाही आलं पाणी, हा बरोबर आहे का? आणि जागा सायकल होती, बरोबर आहे, त्याला सायकल होती बैठक बनवायच्या, मोडायच्या, आपले जोपर्यंत भावात येत नाही तोपर्यंत भाव राहते है ना. हा ही आपल्याला माहिती सगळं. मग आपल्याला जागा कसं मग मला घ्यायची हो दिल्ली स्पर्धा असं म्हणू का मी? मग नाही करणार ना, हे पाच किंमत किती असेल?
बाकी
हम्म.
माझे अनुभव आहेत
पालखी
सरांना ज्या ज्यावेळेस वाटलं काय
कोणता बाहेर?
त्यांच्या मनाला काय वाटतं माहिती मला, पण त्यांनी विनाकारण कोणता विषय काढून मला थोडा प्रश्न केला नाही.
चपाती आता. हो.
काय
4-6 वेळेस त्या दिवशी बायको कामाला पुन्हा भेटलो
हां.
माझं
आपण भेटला नाही.
हां.
माझं आहे computer
5 वर्ष
हां.
MarathiKitchen,
मग एक वेळेस नाही 3 ते बोलले
world world world
हां.
तुम्हाला काय करा मला तुम्ही ह्या कपडा म्हणून मी सांगायलो तुम्ही शेतकरी ऑप्शन
हां. हं. हां.
दिल्ली का नाही आहे
link पाठव.
बरं बरं.
लोकेशन
हां, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही गाव आहे ना तुम्ही?
मला सांगा, तुम्हाला लोकेशन सांगितलं माहिती सगळ्यांनी बरं का.
हं, हं.
मग नंतर मग तुम्ही कॉन्स्ट्रक्शन फील्डमध्ये कसं गेलो, काय गेलो, त्यामध्ये कॉन्टॅक्ट झाला, काय झाला, मी कुठल्या कुठं आलो आता. मग तुम्ही मला तसं म्हणणार नाही. तुम्ही कसं तुम्ही ह्याच्या आधी पासवर्ड तोडण्याचा प्रयत्न केला मला, गुड बाय, पुन्हा भेटू, पुन्हा भेटत नाही. मग तुम्ही मला आले का नाही का नाही लोकांना नंबर टाकायचा नाही, लोकांना नंबर टाकतो. पुन्हा म्हणले तुम्हाला न ओळखता लोकांना नंबर टाकतो. पुन्हा ज्यावेळेस तुम्हाला भेटायचं तुम्हाला वाटतं भेटायचं म्हणून तुम्ही भेटता, नाही भेटत नाही.
हं.
म्हणजे असं 10-10 दिवस नाही का फोन उचलत नाही माणसं असं.
हां. आपापलं तुम्हाला ते तुमच्या टेन्शन नाही, काही नाही.
सगळं
कमी झेंडे का
हो, मी म्हणजे काय केलं, त्यांचा फोन उचलला नाही ना ते भेटलो नाही ना.
हां.